छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील कुणबी कष्टकरी बहुजन समाजाला त्यांचे हक्क अधिकार मिळावेत म्हणून ज्या महामानवांनी प्रयत्न केले, बलिदान दिले, त्या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. लोकशाही जागर महामेळावा संभाजी ब्रिगेडच्या वतीने इथे पुण्यामध्ये आयोजित केलेला आहे. या समारंभाचे अध्यक्ष आदरणीय मनोजदादा आखरे, सन्माननीय सौरभजी खेडेकर, सुधीर मामा देशमुख, डॉक्टर पारधी, संतोषजी गाजरे, तारक सर, भानुसे सर, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय ठुबे साहेब, मांगेरामजी चोपडे हरियाणामधून आलेले डॉक्टर बालाजी जाधव, विचारपीठावरील इतर सर्व जमलेल्या माझ्या बहिणींनो आणि भावांनो, वेळ खूप झालेला आहे. इतक्या वक्त्यांची आपण भाषणं ऐकली, त्यामुळे महाराष्ट्रात आमदारांची सध्या संख्या आता 1000पर्यंत करावं अशी मागणी करायची आता आपल्याला हे वाटायला लागलेली आहे. 2 वर्षापूर्वी अविनाश मोहिते या माणसाला जर तुम्ही भेटले असते, दगडात आणि त्याच्यात काहीच फरक नव्हता. दगड कदाचित बोलला असता, पण आज असं वाटतंय त्याला एकट्याला जरी हाऊसमध्ये पाठवलं तर 288 तोंड बंद करेल, एवढी ताकद त्याच्यामध्ये ब्रिगेडमधून तयार झाली. ही ब्रिगेडची ताकद आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही काही वेगळे फार मुद्दे मांडण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. बऱ्याच मुद्द्यांची चर्चा झालेली आहे. सन्माननीय अध्यक्ष आणि महासचिवांचं पण यानंतर भाषण होणार आहे. आपल्याला हा मेळावा का घ्यावा लागला हे फक्त 2-3 मुद्दे मी आपल्याला या ठिकाणी आज सांगणार आहे. आपल्याला कल्पना आहे, सध्या जे काही महाराष्ट्राचं आणि देशाचं वातावरण आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेड आपला काहीतरी विचार घेऊन गेली 30 वर्ष काम करत आहे आणि 2016पासून आपण एक राजकीय भूमिका घेतलेली आहे. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जसं सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं, लोकसभेमध्ये आपण शिवसेनेबरोबर युती केलेली असल्यामुळं महाविकास आघाडीच्या सोबत होतो आणि या महाविकास आघाडीच्या सोबत असताना शिवसेनेच्या उमेदवारांचा तर प्रचार प्रसार आपण केलाच, परंतु काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना नाही बोलावलं तरी आपली एक जिम्मेदारी जबाबदारी आहे म्हणून संभाजी ब्रिगेडचा केडर कार्यकर्ता तिथं गेला आणि त्यांनी बहुसंख्य अशा प्रकारची मदत करून इथे खासदार सगळे निवडून आणले. कोणी मान्य करो न करो, परंतु आपल्याला प्रत्येकाला जे काही विचारक अभ्यासक आहे त्या सगळ्यांना माहिती आहे की या निवडणुकीमध्ये 100% संभाजी ब्रिगेडच्या केडर कार्यकर्त्याचा फायदा झाला आणि अशा प्रकारचं हे महाविकास आघाडीचे जे काही लोक आहेत ते निवडून आले. आता जी काही येणारी पुढची निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपली काय भूमिका असेल, आपण किती जागा मागितलेल्या आहेत आणि आपले किती आमदार निवडून येणार आहेत याबद्दल सन्मानाने अध्यक्ष त्यावर भाष्य करतील, त्यात मी जाणार नाही. परंतु आम्हाला अनेक लोक असा प्रश्न विचारतात की संभाजी ब्रिगेड जर राजकीय भूमिका घेऊन येत असेल तर मग तुम्ही गेली 30 वर्ष काम करता तर तुमचा एकही आमदार नाही, तुमचा एकही खासदार नाही, आणि मग एकही आमदार खासदार नसताना सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने सत्ता परिवर्तनाची भाषा करता, तर हे तुमच्यामध्ये हे सामर्थ्य कुठून येतं किंवा याच्या पाठीमागे काय गणित आहे? त्यांना आपण हे सांगितलं पाहिजे की आम्ही ज्या अर्थी संभाजी ब्रिगेड हा पक्ष म्हणून पुढे आलेले आहोत, तर हा पक्ष निर्माण करत असताना ह्या पक्ष निर्माण करण्याची एक भूमिका होती की कोणताही जेव्हा पक्ष लोकशाहीमध्ये निवडणुकीची भूमिका घेऊन प्रचार प्रसाराला उतरतो तेव्हा त्यांची भूमिका काय असते, तर देशातल्या सरपंचापासून ते राष्ट्रपतीपर्यंतचे सगळे जे काही प्रमुख पदं असतील ती आमच्या पक्षाच्या विचाराच्या लोकाला मिळाली पाहिजेत, हा त्या पक्षाचा अजेंडा असतो. त्याला यश किती मिळेल हा नंतरचा मुद्दा आहे. संभाजी ब्रिगेड गेली 30 वर्ष काम करते आणि तुम्हाला माहिती आहे, एक छोटासा प्रसंग आहे. संभाजी राजांची जेव्हा क्रूर हत्या झाली तेव्हा औरंगजेब लाखोंची सेना घेऊन महाराष्ट्रामध्ये आला आणि त्यांनी अशी संकल्पना केली की मी किमान 6-7 महिन्यामध्ये हा महाराष्ट्र, हे मराठ्यांचं राज्य बेचिराग करून टाकतो. आणि त्याची पहिली छावणी पडली ती बऱ्हाणपूरला, महाराष्ट्राच्या सीमेवर, मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवर. बऱ्हाणपूर हे औरंगजेबाचा स्वभाव होता, त्याचं आवडतं ठिकाण होतं. जेव्हा 6-7-8 लाख लोकांच्या फौजेचं तिथे शामियाना पडला आणि तिथे औरंगजेब आला हे माहीत झालं, महाराष्ट्र सैरभैर झालेला होता. तेव्हा संताजी आणि धनाजी नावाच्या दोन माणसांनी फक्त एकच काम केलं की औरंगजेबाला महाराष्ट्रात येऊ दिलं नाही, वाट पाहिली नाही, हे स्वतः बुऱ्हाणपूरला गेले आणि मध्यरात्री जाऊन त्यांनी औरंगजेबाच्या शामियानाचे कळस कापले. सुदैवाने औरंगजेबाच्या आणि दुर्दैवाने महाराष्ट्राच्या त्याच्या शामियानामध्ये औरंगजेब त्या दिवशी नव्हता, नाहीतर संताजी आणि धनाजीचा प्लॅनिंग होतं की औरंगजेबाचा पलंग त्याच्या सहित महाराष्ट्रात उचलून आणायचा.